जिल्हा अंतर्गत बदली 2025 संबंधी आजची महत्त्वाची अपडेट. प्रति गट शिक्षणाधिकारी सर्व. दिनांक आहे 5/7/2025. नोडल अधिकारी ग्रुपवरील प्राप्त सूचनेनुसार बदली प्रक्रिया 2025साठी आवश्यक सर्व अंतिम याद्या. 1. विशेष संवर्ग भाग 1 पात्र शिक्षक. 2. विशेष संवर्ग भाग 2 पात्र शिक्षक. 3. बदली अधिकारप्राप्त शिक्षक. 4. बदलीस पात्र शिक्षक. 5. अवघड क्षेत्र टप्पा क्रमांक 7साठी पात्र शिक्षक इत्यादी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. याबाबत आपले स्तरावरून सर्व शिक्षकांना सूचित करावे. तसेच काही शाळांच्या रिक्त पदांमध्ये बदल करायचा असल्यास सदर सुविधा दिनांक 7 जुलै 2025 ते 8 जुलै 2025 गट शिक्षणाधिकारी यांच्यासाठी 2 दिवस उपलब्ध आहे. दिनांक 9 जुलै 2025 माननीय शिक्षणाधिकारी यांना रिक्त पदांची माहिती व्हेरीफाय करण्यासाठी 1 दिवस राखीव असेल. दिनांक 10 जुलै 2025 माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना रिक्त पदांची माहिती व्हेरीफाय करण्यासाठी 1 दिवस राखीव असेल. त्यामुळे ज्या शाळांमध्ये रिक्त पदांची माहिती बदल करायची असेल त्या शाळांची माहिती यादी तयार ठेवावी. उदाहरणार्थ, संच मान्यता दुरुस्त केलेल्या शाळांच्या रिक्त पदांमध्ये बदल झाला आहे किंवा अन्य कारण असू शकेल. महत्त्वाची सूचना, रिक्त पदांची माहिती अपडेट करण्यासाठी ही अंतिम सुविधा असेल. यानंतर कोणताही बदल करता येणार नाही याची नोंद घ्यावी. त्यानंतर विशेष संवर्ग भाग 1 साठी विकल्प नोंद करण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल. म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये 11 जुलै ते 12 जुलै या दिवशी संवर्ग 1साठी विकल्प भरण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे.